Audio Jungle. Audio Jungle.
निपाणा गावातील मुख्य रस्त्यावर घाणीचे साम्राज्य. ग्रामपंचायत विरोधात नागरिकांचा रोष, गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात. khamgaon तालुक्यातील निपाणा या गावातील प्रमुख रस्त्यावर घाणीचे मोठे साम्राज्य पसरले आहे. यामध्ये डासाची उत्पत्ती होत असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तर गावात हा एकच प्रमुख रस्ता असल्यामुळे लहान मुले, वृद्ध नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर अनेक दुचाकीस्वारांचे अपघात देखील झाले आहेत. मात्र याकडे ग्रामपंचायतीचे पूर्णतः दुर्लक्ष होत असून ग्रामपंचायत विरोधात नागरिकांचा रोष पाहायला मिळत आहे. येत्या 2 दिवसात योग्य त्या उपाययोजना न केल्यास गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.